आजच्या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला काशीच्या डोम राजासह पंधरा जण प्राणप्रतिष्ठा अनुष्ठानाचे यजमान होते. ऐतिहासिक अशा या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला देशातील सर्व प्रमुख आध्यात्मिक आणि धार्मिक समूहांचे प्रतिनिधी उपस्थित होते. हे अनुष्ठान काशीच्या प्रख्यात वैदिक आचार्यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे एकवीस वैदिक आचार्यांच्या उपस्थितीत झालं. भारताच्या इतिहासात प्रथमच पर्वत, जंगल, किनारपट्टी, बेटे इत्यादी भागातील निवासी एकत्र आले होते. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पूर्वी अनुराधा पौडवाल, शंकर महादेवन, सोनू निगम या गायकांनी रामगीतं गात वातावरण अधिक भक्तिमय केलं.
न मन्ये न मन्ये न मन्ये यदा मत्समीपं कृतान्तः समेत्य प्रचण्ड प्रकोपैर्भटैर्भीत।
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.